आम्ही अशीच शेतात चाललेली आहे बघा. आता इथं पाणी चालू आहे. इथं पूर्ण हत्ती गवत गवत आहे, त्याला संपूर्ण म्हणजे सगळ्याला थोडं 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 असं पाणी चालू आहे बघा. आणि इकडं बी काही पाईप लावला आहे, इकडं बी पाणी चालू आहे. आणि इथं छान आंब्याची सावली आहे, अगदी आंब्याची झाडं आहेत मस्तपैकी, अगदी मोठं झाड आहे बघा. आणि हे बघा आता मी चाललेली आहे खाली, खाली बी काहीतरी काम चालू आहे, म्हणलं चला बघून येऊ द्या आपण. आणि मग आता चला खाली तुम्हाला बी दाखवते. हे बघा असं पाणी चाललंय, प्रत्येक वाफ्याला पाणी चाललेलं आहे. आणि हे बघा हे आमचं हत्ती गवत आहे, अगदी भरपूर मोठं वावर आहे हत्ती गवताचं. पण एवढं असून सुद्धा पुरत नाही आहे बरं का. एवढी वैरण लागती, एक एक गाडाभर वैरण लागती बघा शेतात, खूप लागते. मग चला आता आपण बघूया खाली काय चाललंय, खाली बघूया. खाली नळ्या पांगवायचं काम चाललेलं आहे आणि आपण बी थोडीशी मदत करूया. हो का, पाणी तर आता इकडं आले, इकडं खाली मकाचं सारं आहे, त्यांना बी पाणी द्यायचं आहे. आणि कसं आहे, शेतात आल्यावर लईच भारी वाटतं आणि सवय लागलेली आहे, शेतात आल्याशिवाय अजिबातच करमत नाही बघा. शेतातली सवय ती सवय, कारण की कुठूनही गावून आलं की चला पहिली शेतात फेरफटका मारू द्या. हे बघा आता इकडं आलेलं आहे. हे बघा इथं मक्काच्या झाडाला पाणी चाललेलं आहे. बघा काही वेस्ट पाणी येतं ना ते इथं मकाच्या वाफ्यात चाललेलं आहे बघा. अगदी हे बघा थोडं थोडं पाणी, म्हणजे वाया नाही, याला पाणी द्यायचं आहे. इथं थोडीशी मका आहे खायापुरती. आणि हे बघा आता इथं बेडवर अशा नळ्या आथरलेल्या आहेत, अशा पद्धतीने डबल नळी टाकलेली आहे, पण ती नंतर परत लावायची. हे बघा आता हा नवीन बंडल आहे, हा आम्ही मांडलाय कसा, असा कॅरेटमध्ये मांडलाय. आणि कॅरेटमध्ये मांडून त्याला हो का असं आडवं लाकूड लावलेलं आहे हो का, इथं आडवं लाकूड, म्हणजे ही ह्यो पाईप आहे ना, ह्यो पाईप असा वडला की ते फक्त बिंगत चालणार आहे बघा. मग थांबा आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा त्या झा आंब्याच्या झाडाला ह्यावेळेस आंबे नाही आहेत, पण फुटला आहे. आणि कसं आहे त्याला खतामुळं तो आंबा जरा खसला आणि गेंडमुळे बघा त्या झाडाला, ते आपण वेळेत काढून टाकायचं, म्हणजे कसं पांगत नाही. हे बघा आता मोडून काढलेलं आहे ते, पण जरा वल्ली फांदरी आहे ना, ते तुटायला जरा कठीणच जाते. हो का मोडले असं, हो का खाली पडले. हे गेंडमूळ असं ठेवायचं नाही झाडांना.
बघा, ही आंब्याची झाडं म्हणजे आमची खूप म्हणजे आम्हाला झाडांचं खूप वेड आहे. फक्त फळांची झाडं, इतर वेगळी तुम्हाला झाडं सापडणार नाही आहे. ही आंब्याची झाडं आता यंदाच लावल्यात बघा, किती छान फुटल्यात का नाही, एवढी सुंदर फुटल्यात झाडं. आता यावेळेस सुद्धा पावसाळ्यात बरीच झाडं आणून लावायच्यात. ते बी संपूर्ण आंबा हा केशरचा आहे, असा वेगळा आंबा नाही आहे. आणि हे बघा, हे नारळाचं झाड आहे, त्याला आहेत बी एक दोन नारळ, पण काय झालं आहे, खारुताया वर जाऊन छोटे छोटे भरपूर नारळ येतात. खारुतायांनी काय केले, नारळ खाल्ल्यामुळं त्याला कमीच नारळ राहिलेले, नाही तर भरपूर नारळ येत होते, अगदी भरपूर नेले होते. आणि हे बघा, इथं माझ्या नातवंडांची झोळी आहे. अगदी नातवंड काय मोठीसुद्धा बसतात ह्याच्यात, पण ते काय तुटत नाही, एवढा पॅक आहे. आणि इथं बसायला म्हणजे खूपच भारी वाटतं. हो का, आता इथं ट्रॅक्टर बी सावलीला लावलेला आहे, कारण की वावरात बी काम आहेत. एक सिंगल वावरात बी भरपूर काम असतं, त्याच्यामुळं ज्यावेळेस वर जायचं त्यावेळेस ट्रॅक्टर इथून सावलीतून काढायचा आणि घरी न्यायचा आहे. हो का, आता नंतर तो हत्ती गावात ते हे कापून त्याच्यात नेणार आहे बघा. हे बघा, इथं सावलीला कोणाला कोणाला आवडतं बसायला. मला तर एवढं आवडतं ना बसायला सावलीला, खूप भारी वाटतं इथं झाडाखाली येऊन बसायला. आणि असं वाटतं घरी जावंच नाही, घरी बी मस्त वाटतं, पण एक एकदम शांत वातावरण बघा किती सुंदर वाटतं इथं बसायला. आणि आपल्या शेतात येऊन बसायला एक वेगळीच मजा असते. शेवटी म्हणतात ना, आपल्या शेतात आल्यावर खूप भारी वाटतं, किती केलं तरी ते हक्काचं, म्हणजे आपल्या हक्काचं ते हक्काचं म्हणजे बसू शकतो आपण, एकदम भारी वाटतं बघा. हे बघा, हत्ती गवताचा सारा भिजून खाली पाणी चाललंय. खाली पाणी जाऊन आता ते जाणार झाडांपाशी तर गेलंय, पण ते जाणार त्या मकपाशी, मकच्या वाफ्यात जाणार पाणी डायरेक्ट. म्हणजे पाणी कसं आहे, वेस्ट असं जात नाही आहे हे पाणी. आणि खूप गार सावली हो, असं उन्हाळ्यात झाडाखाली येऊन बसायला लय भारी वाटतं. हे बघा, आता इथं पाईप वडीत चालवलेला आहे ठिबकचा. हे बघा, हे असं जुगाड केलं ना, अशा जुगाड डबल माणूस नाही लागत. आणि माझा मुलगा बघा, हा वडीत घेऊन चाललेला आहे पाईप. पूर्ण बेडवर दोन दोन लाईनी टाकलेल्या आहे, कारण की याच्यात कोबी लावायची ना. आणि ह्या दि ह्या ह्या टायमाला उन्हाळा खूप कडक असतो, त्याच्यामुळं हे ठिबकचे पाईप डबलच टाकायला लागतात, म्हणजे बेड बी खूप छान भिजतो. आणि नळ्या संपल्या होत्या, त्याच्यामुळं असे दोन बंडल परत नवीन आणलेले आहेत. हे पट्टी ठिबक म्हणतात ना, हे पट्टी ठिबक आहे बघा. आणि आता हा पूर्ण म्हणायचं पार शेवटपर्यंत तुम्हाला दिसणार बी नाही आहे, अजून त्याला खाली जायचं आहे.
मग सांगा आम्हाला कसं वाटलं आमचं हे जुगाड. बघा, आहे का नाही भारी? बघ.